ठरेल याकडे नक्की प्रश्नचिन्ह पडलाय. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा या स्पर्धेची मजा. तोपर्यंत धन्यवाद, तोपर्यंत धन्यवाद. आणि मी राहुल राठोड मित्रांनो, या स्पर्धेमध्ये माझ्यासारख्या लहान समालोचकाला आज डोंबिवली सारख्या मोठ्या परिसरामध्ये समालोचनाला संधी दिली, तुमचं मी मनापासून आभार. वैभव वारंग असेल, महेश पाटील आणि दीपक दादा वारंग, तुमचं सर्वांचं मी राहुल राठोड मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून आभार व्यक्त करतो. मी राहुल राठोड इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट. धन्यवाद.
तसेच जाऊया आजच्या या स्पर्धेसाठी वाशी गावाचा बुलंद आवाज राहुल राठोड यांच्या माध्यमातून आपल्याला स्पर्धेसाठी लाभला आहे. त्यांचा देखील यथोचित असा मान सन्मान अमर वारंग साहेब यांना विनंती करतो. राहुल राठोड साहेबांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. दोन ओव्हरचा दोन षटकांचा सामना असेल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. दोन षटकांचा सामना असेल. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री निनाई विठलाई क्रिकेट क्लब करुंगळे आयोजित श्री निनाई विठलाई चषक दोन हजार चोवीस पर्व पहिलं. सोळा संघांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. मात्र दोन संघ या स्पर्धेत विजयाचा शंखानाद करत या स्पर्धेच्या महाअंतिम फेरीत पोहोचले गेलेत. एका बाजूने असेल श्री निनाई मांडलाई स्पोर्ट्स मांडलाईवाडी, तर एका बाजूने असेल श्री NV SPORTS KARUNGALE. आपण जाऊया या स्पर्धेच्या the grand फिनालेमध्ये. भगवानसाठी पारितोषिक आले. भगवानने जर पहिल्याच चेंडूवर षटकार मारला तर विलास पाटील साहेब यांच्याकडून किती एकावन्न रुपयाचं बक्षीस आलंय. इथे मात्र डॉट चेंडू आलाय. फायनलचा थरार, फायनलचा दडपण, फायनलचा सामना, महाअंतिम सामना. मांडलाईवाडी विपक्ष करुंगळे दोन्ही संघांमध्ये दोन ओव्हरचा षटकार सामना आणि इथे मात्र पहिल्या चेंडूवर प्रहार करण्याचा प्रयत्न आणि विकेटचं पतन. मोठा मासा गळायला लागलेला आहे.
Hello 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 hello.
Bhagwan back to pavilion, big wicket down.
गणेश काटकर बॉलिंग ट्रॅकवर सज्ज आहेत. पहिलं षटक घेऊन दोन षटकांचा हा सामना असेल. विकेट मात्र प्राप्त केले गणेश यांनी. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू आणि इथे मात्र बॅक टू बॅक दुसरी विकेट आल्या माघारी. विना कामगिरी करता प्रशांतला मात्र माघारी परतावं लागतंय. प्रशांत बॅक टू पॅव्हिलियन, विकेटचं पतन, धक्का क्रमांक दुसरा. मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात संदीप. आपल्या संघासाठी एक मोठा षटका फटका पाहायला मिळेल का संदीपच्या बॅटमधून? मोठे फटके येणं अनिवार्य असेल. इथे मात्र कोणतेही दडपण घेत नाहीये बॉलर गोलंदाज गणेश. गोलंदाज फलंदाजीच्या करणाऱ्या टीमवर मात्र दडपण आलंय, प्रेशर आलंय. धावा जमाव्या लागतील, धाव्या बनवायच्या कशा यात मात्र विचार करावा लागेल. एक धाव तर अर्जित झाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? मात्र थांबवलं गेले. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोचतोय तो तब्बल एक या आकड्यावर. One on scoreboard, loss of two wickets. पुन्हा एकदा स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, मात्र बीट केलाय फलंदाजाला. बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही आहे. या स्पर्धेचा महाअंतिम सोहळा, फायनलचा थरार, फायनलचा महासंग्राम मैदानाच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही आहे. पुन्हा वारंवार डॉट चेंडू फेकले गेलेत गोलंदाज गणेश यांच्या बॅट माध्यमातून. इथे मात्र काय षटक होतं, अप्रतिम षटक. एक धाव धावफलकावर लागलेली आहे. पहिल्याच षटकामध्ये दोन विकेट अर्जित करून एक धाव धावफलकावर लावली गेली. दुसरं षटक घेऊन येत आहेत जालिंदर, मॅन फ्रॉम पानलाईवाडी. पहिला चेंडू डॉट आलाय. अचूक टप्पा, अचूक गोलंदाजी, गोलंदाजीचा क्लास दाखवतोय गोलंदाज जालिंदर. क्रिकेटचा दड फायनलचा थरार, फायनलचं दडपण कोणतंही गोलंदाज घेत नाही आपल्या अंगावर. आणि इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, खेळाडू आहेत चेंडू खाली.
तीन चेंडू, तीन खेळाडू आले होते चेंडू खाली, मात्र नो मॅन्स लँड मध्ये जाऊन विसावतो चेंडू. दरम्यान दोन धावा पूर्ण करतात. दोन धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल तीन या आकड्यावर. नक्कीच दडपण असेल बॅटिंग करणाऱ्या टीमवर. धावफलकावर धावा लागले तर तीन. नक्कीच अडचणीत आहे बॅटिंग करणारी टीम. अडचणीतून बाहेर येणं करुंगळे संघाला माहीत आहे. आणि या चेंडूवर मात्र फटका चांगला खेळलाय, ते मात्र झेल सुटलाय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव देखील पूर्ण करतायत आणि ती मात्र चूक घडले कलेक्शन करताना तीन धावा पूर्ण केल्या गेल्या. तीन धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल सहा या आकड्यावर. पुन्हा एकदा स्टेपर करून खेळण्याचा प्रयत्न होता बॅटर सचिन याचा, मात्र इथे मात्र बॅटला बॉल लागलेला नाहीये. बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही. डॉट चेंडू काउंट केला जातोय. निर्धाव चेंडूचे होते सांगता सहा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. इथे मात्र बॅकफुटला आहे करुंगळे संघ. यावेळेस मात्र फटका चांगला आहे, खेळाडू येतील आणि गॅदर करतील. दरम्यान काय कलेक्शन झालंय दोन खेळाडूंमध्ये. पंच आपला निर्णय सांगायचा आहे. विकेटचं पतन, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. लाजवाब कॅच सागर दळवी असतील तिथे. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. सहा धावा धाव फलकावर लागलेले आहेत. तीन विकेट मात्र इथे अर्जित केल्या गेल्या. संदीप असतील नवीन बॅट्समन. सचिनला मात्र माघारी परतावं लागेल. काय क्षेत्ररक्षण, लाजवाब क्षेत्ररक्षण, अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं सागर यांच्या माध्यमातून.
एकदा यावेळेस मात्र क्या तर करेल का, मात्र नाही. चेंडू गेला सीमा रेषा पार, चौकार हा आलाय फायनलचा चौकार. शेवटच्या चेंडूवर मात्र चौकार ठोकलाय संदीप याने. धावफलकावर धावा लागल्यात दहा. आता मात्र समीकरण असेल बारा चेंडू अकरा धावा. फायनलचा थरार, फायनलचा महासंग्राम. चला करुंगळे संघ आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे लवकरात लवकर. चला मांडलाईवाडी संघ बॅटर्स पाठवा लवकरात लवकर. आपण घ्यायचं, आपल्याला बॅड लाईटचा सामोरं जावं लागेल, याची दक्षता घ्यायची आहे. सेमीफायनल फायनलचा हा सामना या स्पर्धेतील श्री निनाई चषक दोन हजार चोवीस पर्व पहिलेचा हा फायनलचा सामना. बारा चेंडू अकरा धावा, अकरा धावा आणि बारा चेंडू. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. करुंगळे संघ वेळ खूप घ्यायचा नाहीये. दोन्ही बॅटर्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात, गणेश आणि सुरेश.
शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री निनाई विठलाई क्रिकेट क्लब करुंगळे देऊळवाडी आयोजित श्री निनाई विठलाई चषक दोन हजार चोवीसचा हा फायनलचा सामना. प्रथम फलंदाजी करताना करुंगळे संघाने मात्र दहा धावा बनवल्या आहेत. अकरा धावांचं आव्हान असेल. बारा चेंडूमध्ये अकरा धावा बनवायच्या आहेत मांडलाईवाडी संघाला. पहिला चेंडू पहिला चेंडू आलाय, नोचा इशारा आणि चेंडू जातोय लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या बाहेर. या चेंडूवर मात्र येतील पाच धावा. आक्रमण करण्याचा प्रयत्न होता आणि पाच धावा. चेंडू काउंट केला जातोय. धावफलकावर धावा लागलेत पाच. प्रशांत करुंगळे संघ जर मॅच फायनल मारली तर प्रशांत लुगडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ते मात्र बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव अर्जित केले गेले. सहा धावा धावफलकावर लागलेत. आता मात्र पाच धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील नऊ. नऊ चेंडू पाच धावा. पुढचा चेंडू, या चेंडूवर मॅच फिनिश करतील का? मात्र सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळालंय. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. एकेरी दुहेरी धाव अर्जित केली जाते. एकेरी दुहेरीच्या धावेने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल सात या आकड्यावर. आता मात्र चार धावांची आवश्यकता असेल. आठ चेंडू चार धावा, चार धावा आठ चेंडू.
चला तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी यायचं आहे माळसवडे आणि करुंगळे एन व्ही सी सी देऊळवाडी संघ संघाचे संघनायक. यामध्ये टॉच होईल तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी. डॉट चेंडू काउंट केला जातोय. या वेळेस मात्र फिनिश केलाय सामना. चेंडू जातो लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. चॅम्पियन ठरले निनाई मांडलाई स्पोर्ट्स मांडलाईवाडी.